काय सांगाल, महायुतीमध्ये जागा वाटपामध्ये कमी जागा मिळणार अशा गेल्या काही दिवसांपासून चर्चा सुरू होत्या, काय नेमकी परिस्थिती आहे सध्या?
काँग्रेसच्या माध्यमातून बरेचसे डावपेच झाले होते, आमच्याकडूनही डावपेच झाले होते. शेवट जो तो आपापल्या पक्षाचं चांगल्या पद्धतीचं पुनर्वसन व्हावं याकडे लक्ष ठेवून असतो. पण एकंदरीत ज्या पद्धतीनं सीट्स वाटप व्हायला हव्या होत्या त्यातला आमचा एक नव्वद टक्के टप्पा पूर्ण झालेला आहे. समाधानी आहेत लोक. कमीत कमी एक दहा अकरा सीटचं आता बोलणं पूर्ण झालेलं आहे, म्हणजे फायनल झालेलं आहे शिवसेनेच्या. इतर पक्षांचं काय होईल किंवा राष्ट्रवादी काँग्रेसचं काय होईल ह्यातली काही मला कल्पना नाही. कोल्हापूर महानगरपालिकेच्या वास्तविक प्रश्नावर मूलभूत विषय ज्या पद्धतीनं काँग्रेसची आजची टॅगलाईन अतिशय सुंदर टॅग टॅगलाईन की कोल्हापूर टक्केवारी मुक्त करू. ऍक्च्युली ही टॅगलाईन शिवसेनेचीच हवी असायला पाहिजे होती, कारण गेली किमान शंभर दिवस नव्वद दिवस तरी शिवसेना रस्त्यावर उतरून ह्या टक्केवारी या विषयाला वाचा फोडणारा पक्ष हा फक्त आणि फक्त शिवसेना आहे.